राम राम मंडळी, तर आपला न्यू ब्लॉग सुरू होत आहे आणि आपल्याला तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आणि आपला न्यू ब्लॉग सुरू होत आहे आणि आता तुम्हाला पुढच्या भागात दाखवतोय आपण. तर मग मित्रांनो आपला न्यू ब्लॉग आणि आपल्या तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर आपल्याला आज तर आज नाही का मित्रांनो, आज मंगळवार नऊ तारीख, नवीन वर्षासाठी म्हणून गाडी धुवायला जायचं आहे. आणि गाडी धुवून आणलं का ते वगैरे पूजा वगैरे काय असेल ते करायचं नवीन वर्षाचं. आणि चला मित्रांनो, आपण गावामध्ये तुम्हाला गेल्यावर वॉशिंग सेंटर वगैरे असं काही दाखवतो तुम्हाला मित्रांनो. चला पुढच्या भागामध्ये घेऊन चालतोया. तर मित्रांनो आपण गाडी धुवायला चाललेलो आहे आणि आता आहे ना थोडंसं वातावरण थांबेल आहे. ते माझा पप्पा थोडंसं तिकडे जरा काम आहे वडिलांचं, मग तिकडे गेलेलं आहे. मग आता काही निघतोच आपण गावामध्ये, मग पुढचे भाग दाखवण्यासाठी तुम्हाला. हे बघा आता आपण गावानं असं म्हणजे रस्ता आहे, तुम्हाला तर माहिती आहे गावाकडे खेळायचे रस्ते कसे असतात म्हणून. तर मित्रांनो गावात गेलो का पुढच्या भागात दाखवतो. मित्रांनो तुम्ही म्हणता असं आजचा व्हिडिओ कसा एवढा मोठा. तर मित्रांनो आपण काल संध्याकाळी नाही का गॅलरीमधले काही फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे होते ना ते डिलीट करून टाकले आणि म्हणलं व्हिडिओ मोठा व्हायलाच पाहिजे. तर मित्रांनो त्याच्यामुळे मग आपल्याला मोठा व्हिडिओ काढता येईल. तर चला मित्रांनो पुढच्या भागात दाखवतो तुम्हाला. इकडे गाड्या लावली आपण दुसरं याच्यामध्ये
गाड काढवायला दे, दोरे बिरे बांधे मग.
हा.
लागत.
तर मित्रांनो तर गाडी वॉशिंग करून आणि पेट्रोल पंपावर आलो होतो. तर हे बघा पेट्रोल पंपाचं काम चालू आहे. तर मित्रांनो हे बघा आता गाडी धुवून आणली आणि हे बघा आणि त्या गुलाल वगैरे लावलं चाकांना. तर पाहू म्हणलं मित्रांनो आज मंगळवार तर काही भाडं वगैरे मारून पाहायचं विचार चालू आहे. मग पाहू आता काय जायचं की नाही जायचं. तर मग काय मित्रांनो, तर चला मित्रांनो मग भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मग भेटू मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला.